दोन वर्षात राज्य सरकारने केली एक लाख जणांची भरती. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेची मर्यादा पासष्ट वयापर्यंत. फ्लेमिंगो मृत्यूचा अहवाल दोन महिन्यात सादर होणार आणि अजित पवारांचे विरोधकांना चोख प्रत्युत्तर, राज्याची अर्थव्यवस्था भक्कम असल्याचा दावा. ही होती विधानसभेच्या या आठवड्यातल्या कामकाजाची वैशिष्ट्ये. सोमवारी मृदा आणि जलसंधारण विभागातर्फे घेतल्या गेलेल्या भरती प्रक्रियेमधल्या गैरव्यवहाराचा प्रश्न विरोधी पक्षनेते विजय वडेट्टीवार यांच्यासह आमदार संजय गायकवाड, ऋतुजा लटके, संजय पोतनीस यांनी विचारला होता. उपमुख्यमंत्री आणि गृहमंत्री देवेंद्र फडणवीस म्हणाले, सरकारनं एक लाख जणांची भरती केली आहे. हा राज्यातील नव्हे तर देशातील विक्रम असून याच अधिवेशनात पेपरफुटीचा कायदा आणला जाणार आहे, असेही फडणवीस यांनी स्पष्ट केले. मंगळवारी दिवसभराच्या कामकाजात राज्यपालांच्या अभिभाषणावरील चर्चेनंतर आभारदर्शक ठराव मंजूर करण्यात आला. राज्यपालांच्या अभिभाषणावरील चर्चेला उत्तर देताना मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेची वयोमर्यादा साठ वरून पासष्ट वर नेल्याचे स्पष्ट केले. तसेच राज्यात ठिकठिकाणी लाभार्थी महिलांच्या रांगा लागू नयेत यासाठी राज्य सरकारकडे असलेल्या दारिद्र्य रेषेखालील नागरिकांच्या नोंदींचाही आधार घेतला जाईल, असेही स्पष्ट केले. राज्यपालांच्या अभिभाषणावरील आभारदर्शक ठराव आवाजी मतदानाने मंजूर करण्यात आला. भारतीय क्रिकेट संघाचे विश्वचषक जिंकल्याबद्दल अभिनंदन करताना मुख्यमंत्री शिंदे यांनी हा अंतिम सामना रोमहर्षक होता असे नमूद केले. सूर्यकुमार यादव याच्या अफलातून झेलाचाही त्यांनी उल्लेख केला. आधी विधानसभेने भारतीय क्रिकेट संघाच्या अभिनंदनाचा ठराव एकमताने मंजूर केला. भारतीय संघाचे अभिनंदन करणारा ठराव अध्यक्ष राहुल नार्वेकर यांनी वाचून दाखवला. महाड येथील चवदार तळ्याचे सुशोभीकरण अमृतसरच्या सुवर्ण मंदिराच्या धर्तीवर केले जाईल आणि त्यासाठी पासष्ट कोटी रुपयांचा प्रकल्प उच्चाधिकार समितीपुढे पंधरा दिवसात ठेवला जाईल, असे मंत्री उदय सामंत यांनी विधानसभेत जाहीर केले. आमदार अतुल बेनके यांनी जुन्नरमध्ये होणारे बिबट्यांचे माणसांवरील हल्ले आणि पशुधनाचे होणारे नुकसान हा विषय लक्षवेधी सूचनेद्वारे उपस्थित केला. बिबट्यांच्या नसबंदीला केंद्र सरकारने परवानगी दिलेली नसल्याने बिबट्यांचे वाढते हल्ले लक्षात घेता पिंजऱ्यांची संख्या तीन पट केली जात आहे, असे वनमंत्री सुधीर मुनगंटीवार यांनी सांगितले. गुरुवारी प्रश्नोत्तराच्या तासानंतर सरकारच्या वतीने मंत्री शंभूराज देसाई यांनी मराठा आरक्षण आंदोलनाचे नेते मनोज जरांगे पाटील यांना देण्यात आलेल्या पोलीस संरक्षणाची माहिती दिली. विरोधी पक्षनेते विजय वडेट्टीवार यांनी MUMBAI शहर अदानीला आंदण दिले जात असल्याची टीका करून स्थगन प्रस्तावावर भाषण केले. अध्यक्षांनी शुक्रवारच्या कामकाजाचा क्रम ठरवण्यासाठी घोषणा केली. यावेळी विरोधकांनी घोषणाबाजी करत सरकारचा निषेध केला आणि सभात्यागही केला. आमदार भीमराव तापकीर यांनी पुण्यातील ससून सर्वोपचार रुग्णालयातील सोयीसुविधांबद्दलचा तसेच या रुग्णालयातील कथित गैरप्रकारांबद्दलचा प्रश्न प्रश्नोत्तराच्या तासात तारांकित प्रश्नाद्वारे उपस्थित केला.
गैरप्रकार हे अपवाद असून ससून रुग्णालय सर्वोत्तम रुग्णालयांपैकी एक आहे, असा दावा मंत्री हसन मुश्रीफ यांनी केला. आमदार आर सेल्वन यांनी सायन रुग्णालयाच्या पुनर्विकासाला होत असलेल्या विलंबाबद्दलचा प्रश्न लक्षवेधी सूचनेद्वारे सभागृहात मांडला. यावर Mumbai तल्या शासकीय रुग्णालयांबद्दल मंगळवारी महापालिकेच्या अधिकाऱ्यांबरोबर बैठक लावून सर्व प्रश्न सोडवण्याची कार्यवाही केली जाईल, असं आश्वासन मंत्री उदय सामंत यांनी दिलं. अर्थसंकल्पावरील चर्चेला शुक्रवारी विधानसभेत उत्तर देताना राज्याची आर्थिक स्थिती भक्कम असल्याचे सांगून उद्योग गुजरातला पळवून नेल्याचा विरोधकांचा आरोप म्हणजे फेक नरेटिव्ह आहे, असे अर्थमंत्री अजित पवार यांनी विधानसभेत सांगितले. महिलांसाठी सुरू असलेली ई पिंक रिक्षा योजना आता सर्व जिल्ह्यात सुरू केली जाणार आहे, अशी घोषणाही अजित पवार यांनी विधानसभेत केली. सरकार बळीराजाच्या पाठीशी आहे आणि कोणत्याही परिस्थितीत आत्महत्येचा विचारही करू नका, ही कळकळीची विनंती आहे, असे आवाहनही त्यांनी केले. नेरूळ सीवूड्स नवी MUMBAI येथील डीपीएस तलावाजवळ फ्लेमिंगो पक्ष्यांच्या मृत्यूबद्दल उच्चस्तरीय समिती नियुक्त करण्यात आली असून दोन महिन्यात समितीचा अहवाल प्राप्त होईल आणि तो विधानसभेच्या पटलावर ठेवण्यात येईल, असे वनमंत्री सुधीर मुनगंटीवार यांनी विधानसभेत सांगितले. चार फ्लेमिंगो पक्ष्यांचा मृत्यू हृदयविकारामुळे झाल्याचेही स्पष्ट आहे, असेही त्यांनी सांगितले. फ्लेमिंगो पक्ष्यांच्या मृत्यूचा विषय आमदार चेतन तुपे, सरोज अहिरे, रोहित पवार आदींनी तारांकित प्रश्नाच्या आधारे उपस्थित केला. विरोधी पक्षनेते अंबादास दानवे यांचे सदस्य प्रसाद लाड यांच्याविषयी अपशब्द वापरल्याने पाच दिवसांसाठी निलंबन, दिलगिरी व्यक्त केल्याने निलंबन कालावधीत कपात. महायुती सरकारच्या काळात राज्य वेगाने प्रगती करत असून रोजगार, गुंतवणूक, उद्योग या क्षेत्रात घोडदौड करत असल्याचं उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचं प्रतिपादन. शिक्षकांच्या बिंदू नामावलीची तपासणी करण्यासाठी अधिवेशन काळातच तोडगा काढण्याचं मंत्री गिरीश महाजन यांचं आश्वासन. आणि राज्याचा अर्थसंकल्प म्हणजे घोषणांचा पाऊस असल्याची विरोधी पक्षनेते अंबादास दानवे यांची टीका. ही होती पावसाळी अधिवेशनाच्या दुसऱ्या आठवड्यातली विधान परिषदेतली क्षणचित्रे. समतोल उद्योगाचा विकास ही राज्य सरकारची भूमिका आहे. विद्यमान प्रकल्पांना ऊर्जितावस्था देण्यासाठी आणि नवे प्रकल्प आणण्यासाठी राज्य सरकार वचनबद्ध आहे, असं सांगत राज्यातले प्रकल्प अन्यत्र गेल्याचा विरोधकांचा आरोप उद्योगमंत्री उदय सामंत यांनी फेटाळून लावला. अत्युच्च गुणवत्ताधारक खेळाडूंना शासन सेवेत थेट नियुक्ती देण्यासंदर्भात सुधारित धोरण जाहीर केलं जाईल, असं मंत्री चंद्रकांत पाटील यांनी सांगितलं. आंतरराष्ट्रीय आणि आशियाई स्तरावर पुरस्कारप्राप्त खेळाडूंना शासन सेवेत सामावून घेण्यासंदर्भातला तारांकित प्रश्न भाजपाचे प्रवीण दटके यांनी उपस्थित केला होता. त्याला पाटील यांनी उत्तर दिलं. या प्रश्नाच्या चर्चेत बोलताना भाजपाचे भाई गिरकर यांनी क्रिकेट विश्वचषक जिंकल्याबद्दल भारतीय क्रिकेट संघाचं अभिनंदन केलं.
राज्यात एकत्रितपणे राबवल्या जाणाऱ्या आयुष्मान भारत प्रधानमंत्री जनआरोग्य आणि महात्मा फुले जनआरोग्य योजनेत यापुढे दंतवैद्यकीय उपचारांचा देखील समावेश केला जाईल, अशा घोषणा आरोग्यमंत्री डॉक्टर तानाजी सावंत यांनी सत्यजित तांबे यांच्या लक्षवेधी सूचनेला उत्तर देताना केली. राज्याच्या पहिल्या महिला मुख्य सचिव म्हणून सुजाता सौनिक यांची नियुक्ती झाल्याबद्दल सभागृहानं अभिनंदनाचा ठराव मंजूर केला. सोमवारच्या कामकाजादरम्यान विरोधी पक्षनेते अंबादास दानवे यांनी काही सदस्यांना उद्देशून अपशब्द वापरले होते. या प्रकरणी मंगळवारी दुपारी संसदीय कार्यमंत्री चंद्रकांत पाटील यांनी दानवे यांचं पाच दिवसांसाठी निलंबन करण्याचा ठराव मांडला आणि तो मंजूर झाला. सदस्य अनिल परब यांनी या ठरावावर बोलू देण्याची मागणी केली, मात्र त्यांना बोलू दिले जात नसल्याने विरोधी पक्षातल्या आमदारांनी हौद्यात धाव घेत उपसभापतींविरोधात जोरदार घोषणाबाजी केली. गोंधळ सुरू असतानाच विविध संस्थांचे वार्षिक अहवाल पटलावर ठेवण्यात आले. या दरम्यान विरोधकांनी सभात्याग केला. विधिमंडळ नेते देवेंद्र फडणवीस यांनी सभागृहात चुकीचा पायंडा पडू नये, तसेच अशा प्रकारे निलंबनाच्या ठरावावर चर्चा होत नाही हे पुन्हा अधोरेखित केले. यावर उपसभापती डॉक्टर नीलम गोऱ्हे यांनी विरोधी पक्षनेते यांचे निलंबन क्लेशदायक घटना असल्याचे म्हटले. यानंतर राज्यपालांच्या अभिभाषणावर चर्चा पुढे सुरू करण्यात आली. यात सदस्य अमोल मिटकरी, रमेश पाटील, प्रसाद लाड, उमा खापरे यांनी आपले मत व्यक्त केले. बुधवारी किरण सरनाईक यांनी अमरावती, यवतमाळ, अकोला, बुलढाणा आणि वाशिम जिल्ह्यातल्या शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचाऱ्यांच्या थकीत देयकांची लक्षवेधी सूचना मांडली. यावर उत्तर देताना शालेय शिक्षण मंत्री दीपक केसरकर यांनी अशा थकीत देयकांसाठी विशेष मोहिमेद्वारे आलेल्या सर्व तक्रारींचा निर्णय घेतला जाईल असे स्पष्ट केले. तसेच देयके दाखल करण्यासाठी ऑनलाईन प्रणाली आणण्यात येईल अशी ग्वाही दिली. तर देयके दाखल करताना कोणती कागदपत्रे द्यायची यांची चेकलिस्ट तयार केली जाईल, जेणेकरून त्यात त्रुटी काढून प्रलंबित राहणार नाही असे स्पष्ट केले. तर सर्व कागदपत्रे सादर करूनही विनाकारण त्रुटी काढणाऱ्या अधिकाऱ्यांवर कारवाई केली जाईल अशी ग्वाही दिली. मराठा आरक्षण हे कायद्याच्या चौकटीत बसणारे, टिकणारे असून कुणबी नोंदी हैदराबाद इथून मिळवण्यासाठी युद्धपातळीवर प्रयत्न केले जात असल्याचे मंत्री शंभूराज देसाई यांनी विक्रम काळे यांच्या प्रश्नावर उत्तर देताना म्हटले. सभागृहाने टी ट्वेंटी विश्वचषक जिंकणाऱ्या भारतीय क्रिकेट संघाचे अभिनंदन केले. राज्यपालांच्या अभिभाषणाच्या अभिनंदनाच्या ठरावावर बोलताना विधिमंडळ नेते आणि उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी महायुती सरकारच्या काळात राज्य वेगाने प्रगती करत असून रोजगार, गुंतवणूक, उद्योग या क्षेत्रात घोडदौड करत आहे. तसेच MAHARASHTRA अजूनही आघाडीवर असून आणि नेहमीच राहील असा विश्वास व्यक्त केला. फडणवीस यांच्या भाषणानंतर उपसभापती डॉक्टर नीलम गोऱ्हे यांनी राज्यपालांच्या अभिभाषणावर अभिनंदनाचा ठराव मांडला आणि तो एकमताने मंजूर करण्यात आला.
गुरुवारी प्राथमिक शिक्षकांच्या ऑनलाईन आंतरजिल्हा बदली प्रक्रियेत संवर्ग एकमध्ये येणाऱ्या शिक्षकांच्या समस्येचा प्रश्न सदस्य गोपीचंद पडळकर यांनी मांडला. बदलीसाठी अकरा हजार शिक्षकांनी अर्ज केले होते. अडीच हजार शिक्षकांच्या बदल्या करण्यात आल्या होत्या, परंतु जागा शिल्लक नसल्याने बदल्या होण्यात अडचण होते, असे मंत्री दीपक केसरकर यांनी स्पष्ट केले. अनेक उमेदवार गुणवत्तेच्या बळावर खुल्या प्रवर्गातून भरती होतात, परंतु नियुक्ती मिळवताना आरक्षित जागा मिळवतात. बिंदू नामावलीची तपासणी करण्यासाठी सर्व संबंधित अधिकाऱ्यांना घेऊन विधिमंडळातच अधिवेशन काळातच बैठक घेऊन या प्रश्नावर तोडगा काढण्याचे आश्वासनही त्यांनी दिले. प्रसाद लाड यांनी बेस्टच्या संदर्भातला प्रश्न विचारला. यावर बोलताना मंत्री उदय सामंत यांनी बेस्ट उपक्रमातल्या कर्मचाऱ्यांच्या पदांचा आढावा घेऊन गरज असल्यास तातडीने भरती करण्याच्या सूचना देण्यात येतील, असे स्पष्ट केले. तसेच कोविड काळातील थकीत देणी लवकरात लवकर देण्याच्या सूचना देऊ, असे स्पष्ट केले. गाव तेथे ग्रंथालय या योजनेअंतर्गत असणाऱ्या ब, क, ड वर्गातील ग्रंथालयांचा दर्जा वाढ करण्याविषयी सदस्य अरुण लाड यांनी सरकारच्या कार्यवाहीविषयी सूचना केली. त्यावर बोलताना उच्च व तंत्रशिक्षण मंत्री चंद्रकांत पाटील यांनी एक सॉफ्टवेअर विकसित करून ग्रंथालयांनी त्याविषयी माहिती भरल्यानंतर एक ते दोन महिन्यात दर्जावाढ करण्यात येईल, असे आश्वासन दिले. लवकरच राज्यात सहा ते सात हजार नवी ग्रंथालये निर्माण होतील, असा विश्वास त्यांनी व्यक्त केला. झोपडपट्टी पुनर्वसन योजनेतील घरे विकण्यासाठी झोपडपट्टी पुनर्वसन प्राधिकरणाचे ना हरकत प्रमाणपत्र बंधनकारक आहे. परंतु त्याकरता सातत्याने नागरिकांना प्राधिकरणाच्या कार्यालयात फेऱ्या माराव्या लागू नयेत यासाठी ना हरकत प्रमाणपत्र ऑनलाईन मिळावे अशी व्यवस्था करण्यात येईल. एकदा अर्ज केल्यानंतर पुढील पंचेचाळीस दिवसात ते देणे बंधनकारक करण्यात येईल, अशी घोषणा मंत्री अतुल सावे यांनी केली. दरम्यान सदस्य प्रसाद लाड यांनी विरोधी पक्षनेते अंबादास दानवे यांनी त्यांना उद्देशून काढलेल्या अपशब्द प्रकरणी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांनी दिलगिरी व्यक्त केली आहे. त्यामुळे त्यांच्या निलंबन काळाविषयी सरकार जो निर्णय घेईल तो मला मान्य राहील, असे निवेदन दिले. संसदीय कार्यमंत्री चंद्रकांत पाटील यांनी विरोधी पक्षनेते अंबादास दानवे यांच्या पाच दिवसांच्या निलंबनाच्या कालावधीवर फेरविचार करत तो कालावधी तीन दिवस करणारा ठराव मांडला. दानवे यांनी आपल्या कृत्याबद्दल दिलगिरी व्यक्त केली असून निलंबनाचा कालावधी तीन दिवस करण्यात यावा हा ठराव सभागृहात मतासाठी टाकला आणि हा ठराव संमत झाला. सदस्य डॉक्टर प्रज्ञा सातव यांनी अशासकीय विधेयके व ठराव समितीचे प्रतिवृत्त सादर केले आणि संमत करण्याचा ठराव मांडला, जो बहुमताने संमत झाला. यानंतर सभागृहातून निवृत्त होणारे विलास पोतनीस, निरंजन डावखरे, किशोर दराडे, कपिल पाटील, अनिल परब, महादेव जानकर, डॉक्टर मनीषा कायंदे, विजय उर्फ भाई गिरकर, अब्दुल्ला खान लतीफ खान उर्फ बाबाजान दुराणी, निलय नाईक, रमेश पाटील, रामराव बालाजीराव पाटील, डॉक्टर वजाहत मिर्झा अथर, डॉक्टर प्रज्ञा सातव, जयंत पाटील या सदस्यांना निरोप देण्यात आला. शुक्रवारी अतिरिक्त अर्थसंकल्पावर विरोधी पक्षनेते अंबादास दानवे यांनी भाषण केलं. राज्याचा अर्थसंकल्प म्हणजे घोषणांचा पाऊस असल्याची टीका यावेळी दानवे यांनी केली. तर राज्यावर सात लाख कोटींचे कर्ज असून दोन ते तीन महिने हातात असल्याने हवे ते आश्वासन देण्याची मानसिकता राज्यकर्त्यांमध्ये दिसून येत आहे, असेही ते म्हणाले. सरकारने आणलेल्या मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेत केवळ एक कोटी महिलांसाठी सहा महिने पुरेल इतकीच तरतूद अर्थसंकल्पात केल्या असल्याचा दावाही त्यांनी केला. या दरम्यान सदस्य अनिल परब यांनी विरोधी पक्षनेते भाषण करत असताना राज्याचे मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री किंवा इतर मंत्री उपस्थित नसल्याबद्दल हरकतीचा मुद्दा मांडला. यावरून सभागृहात गदारोळ झाला. अखेर उपसभापती डॉक्टर नीलम गोऱ्हे यांनी सभागृहात एक मंत्री उपस्थित असून विरोधी पक्षनेते दानवे यांना भाषण पुन्हा सुरू करायला सांगितले.